पुण्यातील मुंढवा येथील 40 एकर जमिनीच्या वादग्रस्त विक्री प्रकरणी चौकशी सुरू होती आणि ही जमीन अवघ्या 300 कोटी रुपयांना खरेदी केल्याचा आरोप होता. आता या जमिनीचं बाजार मूल्य 1800 कोटी रुपये असल्याचा दावा आहे आणि पार्थ पवार संचालक असलेल्या अमेडिया एंटरप्राइजेस LLP या कंपनीच्या या जमीन खरेदी व्यवहारात कंपनीला 21 कोटी रुपयांची स्टॅम्प ड्युटी माफ करण्यात आल्याचा किंवा केवळ 500 रुपयाच्या स्टॅम्पवरती हे सर्व व्यवहार झाल्याचा गंभीर आरोप विरोधी पक्षांकडून करण्यात आला होता. आता याच महारवतन जमीन खरेदी गैरव्यवहार प्रकरणी अडचणीत आलेल्या पार्थ पवार आणि शीतल तेजवानी यांना पोलिसांनी मोठा दिलासा दिलेला आहे. पार्थ पवार यांच्या कंपनीला आणि शीतल तेजवानी यांना क्लीन चिट पोलिसांकडून दिली गेलेली आहे. आता मुंढवा येथील या जमिनीच्या गैरव्यवहाराची घटना उघडकीस आल्यानंतर राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवारांच्या कंपनीचं नाव जमीन गैरव्यवहारामध्ये आल्यामुळं विरोधक चांगलेच आक्रमक झालेले होते आणि या चर्चेदरम्यान हेही समोर आलं होतं की पार्थ पवारांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. याबद्दल विचारणा ज्यावेळेस करण्यात आली त्यावेळेस प्राथमिक चौकशीमध्ये जे रजिस्टर कार्यालयामध्ये सही करणारे आणि लिहून देणारे आहेत त्यांच्यामध्ये पार्थ पवार यांचं नाव नाही आणि त्याच्यामुळं त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही अशी माहिती समोर आलेली होती. आता याच्यातील राजकारण आपण बाजूला ठेवूया आणि महारवतन जमीन म्हणजे काय, कोणाची असते, मालक कोण असतं, विकता येते का, विकत घेता येते का, कायदा काय सांगतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपण समजून घेणार आहोत. आता या संदर्भातला इतिहास थोडंसं समजून घेणं गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी गाव प्रशासन व्यवस्थित करण्यासाठी गावातील काही लोकांना विशिष्ट कामांसाठी जमिनीचे हक्क दिले होते आणि या कामाच्या बदल्यामध्ये जमीन देणं म्हणजेच वतन असं मानलं गेलं. तेव्हा अनेक गावांमध्ये पाटील जे गावप्रमुख होते, कुलकर्णी जे हिशेबदार होते, महार जे चौकीदारी किंवा गाव कामासाठी होते आणि रामोशी हे सुरक्षेसाठी होते, या सर्वांना वतन हक्क दिले गेले होते आणि म्हणून वतन पद्धती मराठा साम्राज्यात अधिक प्रमाणामध्ये स्थिर झाल्याचं दिसतं. आणि त्याच्यानंतर पेशव्यांच्या काळामध्ये ही व्यवस्था अधिक व्यवस्थितपणे राबवली गेली असा इतिहास सांगतो. गावातील सेवा आणि या बदल्यामध्ये जमीन आणि मग वंश परंपरागत हक्क हे तत्व लागू केलं गेलं होतं. ब्रिटिश राजवटीच्या काळामध्ये हीच व्यवस्था कायम ठेवली गेली, कारण गावातील माहिती आणि काम करण्यासाठी स्थानिक मजूर आणि त्यांची सर्व्हिस आणि मग एकूणच व्यवस्था त्यांना उपयुक्त अशी होती. पण त्यांनी जमीन मालकी न देता फक्त वापरण्याचा हक्क दिला. आता हे अजून सोपं करून सांगायचं जर का असेल तर आपण असं म्हणूया की गावामध्ये काही महत्त्वाची कामं करावी लागत होती, जसं की चौकीदारी, काही मेसेजेस देणे, दवंडी, सरकारी आदेश लोकांना सांगणं आणि ही कामं कोणीतरी करावी म्हणून त्या व्यक्तींना जमीन दिली गेली आणि ही जमीन म्हणजेच वतन जमीन. आता महार वतन जमीन म्हणजे काय, तर या गावातील ही अशी काही कामं करण्याची जबाबदारी महार समाजावरती होती आणि म्हणून महार समाजाला करमुक्त किंवा कमी करामध्ये जमीन दिली गेली. ही जमीन म्हणजे महार वतन जमीन.
आता ही जमीन खाजगी मालकीची नव्हती, तर फक्त सेवा हक्कासोबत जोडलेली होती. या सेवांना अत्यावश्यक सेवा मानलं जात असल्यामुळं शासनानं जमीन देऊन या समाजाची उपजीविका मिळवून देण्याची बाब म्हणून दिलेली ही जमीन आहे आणि म्हणजेच ही महारवतन जमीन. या जमिनीची आधीपासूनच काही वैशिष्ट्य राहिलेली आहेत. ही जमीन सेवा आणि जबाबदारी यांच्याशी संबंधित असल्यामुळं मालकी हक्क नव्हता. सेवा चालू असेपर्यंत जमीन वापरण्याचा हक्क होता. जमीन वारसा हक्कानं पुढे जात होती, पण विक्रीचा हक्क नसायचा. जमीन बहुतांश वेळा गावाच्या बाहेरील क्षेत्रामधली असायची. आणि अजून एक मुद्दा म्हणजे जमिनीवरती कर सवलत किंवा करामधून सूट असायची. एक इंटरेस्टिंग फॅक्ट सांगतो उदाहरण देऊन. तुम्हाला तुमच्या कामाच्या बदल्यामध्ये कोणीतरी जर का घर वापरायला दिलं तर तुम्ही ते घर विकू शकता का? तर नाही. त्याचप्रमाणे महारवतन जमीन ही सेवेसाठी दिलेली असल्यानं त्याच्यावरती विक्रीवरती बंदी होती. आता या मुद्द्याला धरूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका समजून घेणं गरजेचं आहे. कारण महारवतन जमीन हा विषय फक्त जमीन किंवा हक्कांचा नाही, तर हा विषय जात, श्रम आणि सन्मान यांच्या इतिहासाशी जोडलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की वतन ही सेवा नसून गुलामगिरीचे अवशेष आहेत. म्हणजेच महार समाजाला जमीन दिली गेली, पण ती तुम्ही खालची कामे करा म्हणून दिली गेली. हा समानता आणि मानवी सन्मानाचा अपमान आहे असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. यासाठी त्यांनी हार्टलेस एक्सप्लॉयटेशन हा शब्द सुद्धा वापरलेला होता. बाबासाहेब म्हणाले की सेवा करण्याच्या बदल्यामध्ये जमीन देणं ही मदत नाही, तर ती शोषणाला टिकवून ठेवण्याची यंत्रणा आहे. कारण जर का जमीन दिली तरी मालकी हक्क दिलेला नाही. म्हणूनच आंबेडकरांनी वतन व्यवस्थेचा संपूर्ण नाश करण्याची मागणी केली होती. ते म्हणाले की जमीन जर का देत असाल तर संपूर्ण हक्कांसह द्या, नाहीतर ही जमीन देणं म्हणजे form of forced labour that enslaved the Mahar community. स्वातंत्र्यानंतर ही वतन व्यवस्था रद्द झाली. त्याच्यानंतर महार वतन जमिनीचा वापर सेवेशी न जोडता ती जमीन वारसा हक्कानं कम्युनिटीकडे येण्याचा मार्ग मोकळा झाला. तरी सुद्धा समस्या आहेतच, कारण नोंदी योग्य पद्धतीने बदललेल्या गेल्या नाहीयेत. जमीन वर्गीकरण क्लास 2 मुळे जमीन विक्रीवरती अटी आहेत. यासोबतच प्रशासन, राजकारण आणि जमीन व्यवहार यांचे नवीन गुंते रोज नव्याने समोर येतात. पार्थ पवार आणि त्यांच्या कंपनीचा किस्सा हा त्याचाच भाग आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे ही जमीन ऑक्युपंट क्लास 2 या वर्गामध्ये म्हणजे विक्री जर का करायची असेल तर अजूनही सरकारची परवानगी बंधनकारक आहे. म्हणजे ही जमीन विकता येते का? तर विकता येत नाही. काही अटी आहेत. जिल्हाधिकारी किंवा महसूल प्राधिकरणाची पूर्व परवानगी आवश्यक आहे. जमीन हस्तांतरण जे आहे त्याचं कारण योग्य असणं आवश्यक आहे. परवानगीशिवाय जर का विक्री केली तर व्यवहार अवैध ठरतो. शासनास त्या जमिनीवरती परत ताबा घेण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे सध्याचा हा व्यवहार रद्द करण्यात आलेला आहे, हे आपल्याला लक्षात आलेलं असेल.
पण हेही खरं आहे की शहरांचा अनियंत्रित विकास झालेल्यामुळं आणि रिअल इस्टेट व्यवसाय वाढलेला असल्यामुळं अशा जमिनींवरती आर्थिक आणि राजकीय दबाव वाढलेला आहे. अनेक गावांमध्ये नोंदवही अपडेट नाही, जमीन कोणाची, कोणाचा हक्क हे स्पष्ट नाही. शहरं बेसुमार वाढली, जमीन महाग झाली म्हणून अशा जमिनींवरती डेव्हलपर, राजकारणी आणि गुंतवणूकदारांची नजर जाते आणि अशा घटना घडतात. ही जमीन विकली गेली हा मुद्दा यासाठी आपण मांडतोय कारण की ही जमीन योग्य प्रक्रिया न पाळता विकली गेली आणि हा प्रश्न केवळ कायदेशीर नाही तर तो सामाजिक न्यायाचा सुद्धा प्रश्न आहे. आता शेवटचा प्रश्न हा आहे की मग पार्थ पवार चुकीचे आहेत का? तर बघा, चूक बरोबर हे न्यायालय ठरवेल आणि आता क्लीन चिट मिळाल्याच्या बातम्या सुद्धा येत आहेत. आपण सध्या फक्त एकच बाब सांगू शकतो, ते म्हणजे प्रश्न जमिनीच्या व्यवहाराचा नाही तर नियम पाळले गेले की नाही याचा आहे. आणि अशा जमिनींचे कोणतेही व्यवहार नेहमी कायदेशीर, पारदर्शक आणि हक्कांचा सन्मान करणारे असणं आवश्यक आहे. आता हा विषय जर का तुम्हाला कळलेला असेल आणि जर का पटलेला असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण याच्यावरती अजून येणाऱ्या काळामध्ये व्हिडिओ निश्चितपणे बनवू. तोपर्यंत धन्यवाद.